आपण पाहत आहात जन क्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जन क्रांती वार्ता. जन क्रांती वार्ता चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत. शनिवार दिनांक 24/2/2024 रोजी सालाबादाप्रमाणे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे दांडी पौर्णिमा पूजन करण्यात आले. पूजाविधी श्री दिनकर सर गोपाळ सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते, समाधान भाऊराव आयरे, सामाजिक कार्यकर्ते, गौतम पठाण मैरे, ग्रामपंचायत सदस्य, श्री सुनील भीमराव आहिरराव, श्री जिभाऊ दादाजी पिंपळसे यांना ग्रामविकास समिती दहिवड मार्फत दांडी पौर्णिमेचा मानकरी म्हणून मान देण्यात आला. सदर प्रसंगी वैभव पाठक यांनी मंत्रोच्चारात पूजाविधी पार पडला. सदर प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य दिगंबर सोनवणे, ग्रामपंचायत समिती अध्यक्ष, ग्रामविकास समिती अध्यक्ष संजय दैवडकर, भावडू बागुल, समाधान कौतिक सोनवणे, मच्छिंद्र पवार, विठ्ठल सोनवणे गुरुजी, आदेश टेलर, प्रकाश कुमावत आदीसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. जनक्रांती वार्ता चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
शुचिः सर्वं शुचिः शुचिर्भव पुंडरीकाक्ष पुनातु. आचम्य प्राणायामः. सर्वांनी 5 वेळा नमस्कार करावा. लक्ष्मीनारायणाभ्यं नमः, उमामहेश्वराभ्यं नमः, शचीपुरंदराभ्यं नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रदान श्री आवाहित कुलस्वामिनी समन्वितेन महागणपती देवताय सांगाय सपरिवाराय नमो नमः. हातामध्ये तांदूळ घ्या. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. विनायक भानु ब्रह्मा विष्णू महेश्वरान सरस्वती प्रणमामि चिन्तयामि. त्या खड्ड्यामध्ये अक्षदा होऊन द्या. ध्यायामि चिन्तयामि अक्षदान समर्पयामि. हातामध्ये सर्वांनी पाणी घ्या. जलमादायो ग्रहगण विशेषण विशिष्टायां वेदायां शुभ पुण्यतो यजमानस्य कुलगोत्र उच्चारः. प्रत्येकाने आपल्या आपल्या आडनावाचा उच्चार करा. आहमजानि गर्भदमात्मजासि गर्भदम्म ध्यायामि चिन्तयामि. श्रेष्ठते लक्ष्मी च पत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्याप्तम् ईष्णन्दिका नामम् इखान सर्वलोकम् इखान ध्यायामि चिन्तयामि. लाभोपचारार्थ गन्धाक्षरपुष्पाणि समर्पया धूपमग्रापयामि. खाली सोडा खड्ड्यामध्ये पाणी. अजून एकदा सोडा. दीपकं दर्शयामि. आसारितलब्ध नैवेद्यं निवेदयामि. हातामध्ये पाणी घ्या. खडी साखरेच्या त्या ग्लासला पाणी फिरवा. नाभ्य आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौः समवर्तता पद्भ्यां भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोकां अकल्पयन्न. 5 वेळा देवाला नमस्कार करा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्म निर्माण नैवेद्यं निवेदयामि. हातामध्ये पाणी घ्या, एकदा पाणी खाली सोडा. हस्तमुख प्रक्षालं समर्पयामि, मुख प्रक्षालं समर्पयामि, मुखवासार्थे. हरिः ओम कुलायने ओम समख्ये दिव्यादिया संदक्षिणायुरुचक्षसा माम आयुः प्रमोखिर्मो अहं तपीरं विरेयतवदे विसंदृशे.